सध्याची लोकसंख्या 11 लाखांवर आणि क्षेत्रफळ अंदाजे 150 स्क्वेअर किलोमीटर व 7 पोलीस ठाणी अशी सोलापूर पोलीस आयुक्तालयाची सद्यस्थिती आहे. दरवर्षी 4000हून अधिक गुन्हे दाखल होतात आणि त्यात शरीराविरुद्धच्या गुन्ह्यांचे प्रमाण सर्वाधिक आहे. चोरी, घरफोडी, कौटुंबिक छळ, अत्याचार, विनयभंग अशा गुन्ह्यांचेही प्रमाण लक्षणीय आहे. तरी देखील शहर पोलिसांकडील मनुष्यबळ 2092 अंमलदार व 115 अधिकारी एवढेच आहे. राज्यातील बहुतेक शहर जिल्ह्यातील स्थिती जवळपास अशीच आहे. सोलापूर शहराचा 1990च्या दशकातील विस्तार आणि सद्यस्थिती यात खूप मोठा फरक आहे. विस्तार वाढला तरी देखील पोलीस ठाण्यांची संख्या मर्यादितच असून अवघ्या 7 पोलीस ठाण्यांसाठी स्वतंत्र पोलीस आयुक्तालय हे राज्यातील एकमेव उदाहरण असल्याचे सांगितले जाते. दुसरीकडे सर्वाधिक सण उत्सव, महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी साजरी करण्यातही सोलापूर शहर राज्यात अव्वल आहे. तरी देखील ना पोलीस आयुक्तालयाचा विस्तार होतोय ना मनुष्यबळात वाढ झाली. सोलापूर शहरात वर्षातील 365 दिवसांपैकी तब्बल 153 दिवस विविध प्रकारच्या मिरवणुकाच असतात. त्यानंतर वेगवेगळ्या छोट्या मोठ्या प्रश्नांवरून मोर्चे, आंदोलने, राजकीय सभा, नेते मंत्र्यांचे दौरे, निवडणुका अशा विविध कारणांसाठी देखील दरवर्षी सरासरी 80 ते 90 दिवस पोलिसांना बंदोबस्ताची ड्युटी करावी लागतेच. अशी स्थिती राज्यातील बहुतेक शहरांमध्ये आहे. वर्षातील 225हून अधिक दिवस जर बहुतेक पोलिसांना बंदोबस्ताचीच ड्युटी करावी लागते, त्यामुळे त्यांच्याकडील गुन्ह्यांचा तपास कधी करायचा हा प्रश्न संपूर्ण राज्यभरातच उपस्थित होतोय. कौटुंबिक जबाबदारी, मुलांचे शिक्षण आणि बंदोबस्त, गुन्ह्यांचा वेळेत तपासाचे आव्हान, मनुष्यबळ कमी असल्याने कामाचा ताण यामध्ये अनेकांचे आरोग्य बिघडत असल्याचीही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे पोलीस ठाण्यांची वाढ व वाढीव मनुष्यबळ काळाची गरज आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.